त्याला आता कॅमेरा.
तोंड आलं पाहिजे.
चेहरा तर येणारच नाही त्याचा.
हे बाप तोंडाला आहे.
नाही, डोक्यावर आहे त्याचा तो रुमाल.
डोक्यावर रुमाल मग
काल भैया या- यानंच काय केलेला, डेपोचं कांड यानंच केलेलं आहे काल तर ते बुडीचं.
हो का?
बुडीले ते गळ्यातून सोनं काढायला लावलं त्यानं.
रस्त्यानं
घुमला घुमला घुमला.
हे आत आणलं त्यानं आता बुड्याला ते.
हे बा माझा
झुम नको करू आता त्याला, झुम नको करू.
हे बा माझा चेहरा तो.
चेहराच तर नाही येऊन आला.
ते तिकडे घेऊन चाललो.
माझं नाव ताराचंद शामराव पासपोर, मुक्काम रामगाव, पोस्ट राटगाव, तालुका जिल्हा Amravati. मी कास्तकार माणूस आहो बा. मी इतवारात जा सामान आणण्याकरता गेलो. फुटाणेवाल्याच्या इथं तो पोलीस म्हणून होता. मले म्हणे मास्क लावला नाही का? म्हटलं नाही. आता पोलीसचं नाव घेतल्यावर बा माझी दणकावली. त्यानंतर म्हणे तुमच्यापाशी दारू चरस आहे का, आम्हाला चेकिंग करा लागते म्हणे. त्यानं चेकिंग केली, माझ्या खिशातले पैसे घेतले, तसाच बाजूनं मला नेऊन तो गायब झाला. हजार रुपये पाच पाचशेच्या नोटा पकडलं. पोलीसवाले म्हणे आम्ही त्या आरोपीचा शोध करतो म्हणे, त्याला प पकडून आणलं. मिळाले पाहिजे साहेब, माझं ऑपरेशन आहे पोटाचं ह हरण्याचं.